Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. मराठा आरक्षणासाठी आणखी एक आत्महत्या. लातूरच्या मोरवडमध्ये गळफास घेऊन केली आत्महत्या. मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्य आणि केंद्र सरकारने अद्याप गांभीर्याने घेतलेला नाही. त्यामुळं आरक्षणाचा मुद्दा अजून चिघळतच आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एकापाठोपाठ एक मराठा समाजाच्या तरुणांनी आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. त्यातच आणखी एका मराठा बांधवाची भर पडली. आमच्या समाजाला आरक्षण नसल्यामुळं आपली बीड येथे शिक्षणासाठी शिकत असलेली मुलगी आणि लातूर येथे पॉलिटेक्निकला शिकत असलेल्या मुलाचा शिक्षणाचा खर्च भागवू न शकणाऱ्या लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील मोरवड येथील नंदकुमार लक्ष्मण जाधव या 45 वर्षीय मराठा बांधवाने 16 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या राहत्या घरी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची मोठी दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भामध्ये मोरवड येथील आत्महत्या केलेल्या नंदकुमार जाधव यांच्या नातेवाईकाशी संपर्क साधला असता नंदकुमार जाधव हे मराठा आरक्षण आंदोलनामध्ये सक्रिय कार्यकर्ते होते. गेल्या काही दिवसापासून आपल्या समाजाला आरक्षण नसल्यामुळं आपण आपल्या मुलामुलींचे शिक्षण पूर्ण कसे करावे या आर्थिक विवंचनेमध्ये ते होते. या चिंतेतूनच नंदकुमार जाधव यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली असे सांगण्यात आले. शिवाय रेणापूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता या संदर्भामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याची माहिती देखील पोलिसांनी सांगितली आहे.